सुंदर असं कटफळ केसरी मैदान आज कटफळ येथे पार पडलं. या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले पिस्टन बावीस अकरा आणि त्यासोबत पाहायला वादळ.
झेंडा धनवडे बापू यांचा सन्मान
अं, बापू नमस्कार, काय सांगतो,
नमस्कार.
आदरणीय तात्यांनी करावा अशी मी तात्यांना विनंती करतो.
काय आनंद आहे आज?
आज आनंद म्हणजे पिस्टन दिवसातून एक नंबर झाला, ते आनंद वेगळाच आहे.
हा,
आणि ते बी अं, तिन्ही फेर यांनीच अंतरनेच काढली.
नाही, अं, एक प्रकारे अं, काय म्हणजे एक नंबरची प्रतीक्षा बरीचशी दिवसाची होती आणि आज अं, ती अं, संपली म्हणावं लागेल.
हा, सनीने ते करून दाखवले. हो हो, एक नंबरची परत लय दिवसातून संपली आज.
आणि ते पण पिस्टन मला वाटते मोठं मैदान कुठलं तरी आहे ते बघावं आणि तुम्हाला एक नंबर करून द्यावं असं.
हा,
अं, कसं नियोजन झालेलं आजचं वादळ सोबत?
नाही ते काल अचानक अं, ओमकार म्हणलं, ओमकार नियोजन केलं, म्हणलं उद्या गाडी पळवायची आहे.
बर
आज सोन्या पळवायचा होता, ओमकार म्हणला नाही ही गाडी पळवू, आणि त्याने नियोजन केलं आणि त्याच गाडी फायनलला राहून एक नंबर केला.
बर. अं, मोठं मैदान म्हटलं पिस्टन कधीच नाराज करत नाही.
या ठिकाणी
आज वरचा इतिहास आहे,
हो हो,
कार्यक्रमाचं उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केल्याबद्दल धनंजय माकर यांच्याकडून डॉक्टर संजय मोकाश यांचा वैयक्तिक
कारण अं, मला वाटतंय जेवढी जेवढी मोठी मैदान झाले तिथं पिस्टन गुलाल घेतला.
घेतला गुलाल घेतला, पण एक नंबर भोगावला बी थोडक्यात एक नंबर होता, म्हणजे एक नंबर झाला, पण ते सामन्याचा तो लास्ट सुट्टा एक एक नंबर घेतला
सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. व अशा रीतीने कटफळ केसरी दोन हजार पंचवीस ओपन मैदान समाप्त झालं असे.
नियोजन करण्यात आलेलं आजचं कसं काय,
तिथेच.
बापू.
अं, कसं नियोजन करण्यात आलेलं आजचं?
हा, काल अं, ओमकरने अचानक सांगितलं की उद्या गाडी पळणार आहे.
हा.
मला पायऱ्यांना सांगितलं, पण म्हणलं गाडी पळवलं उद्या इथं या मैदानात.
अं, मैदान कशा रीतीने झालं? मला वाटते अं, मोकाशी सरांनी प्रथमच मैदान भरवलं. काय काय समाधान आहे?
नाही नाही, समाधान म्हणजे मैदानाच एक नंबर केलं,
मैदान एक नंबर केलं.
हा,
फाट्या
सगळ्या लाईटी बिटी, सगळ्या फाट्या बिट्या, त्यात ते बसायला सगळ्यांची व्यवस्था पहिली पण व्यवस्था होती, सगळ्यांची सोय केली बसायची.
बरोबर.
त्यानंतर पुढे अंतरावर पण लोकांना थांबून दिलं.
एक प्रकारे वेगळं नियोजन झालं असं
हे प्रकार हे भारी, हे छान आहे.
वेगळं नियोजन केलं.
क्वचित पाहायला मिळतं मैदानामध्ये आपल्याला.
तर काय होतं विषय,
हो हो,
हा,
एखादा बैल त्याचा तो बी टाकतो, हे प्रॉब्लेम नाही पुढे.
बर. बापू, अं, कसं काय म्हणजे आजचं पायऱ्याचं वादळ बरोबर प- प- या आधी पडले का जोडी, कसं काय नियोजन?
नाही नाही, आज पहिल्यांदाच पळाले, पहिल्यांदाच पळाले, एक नंबर पहिल्यांदाच एक नंबर केला.
हा, पहिल्यांदाच पडली, पहिल्यांदाच पडली आणि पहिल्यांदाच प्रथम क्रमांक पडला.
आणि ते बी सुट्टा नाही काही येत सगळे तिन्ही फेरे.
बर. अं, सनी ड्रायव्हर कायम तुमच्या गाडीवर असतात, काय सांगतात सनी दादाबद्दल, काय सांगतात?
सनी म्हणजे ओमकारच्या भावा त्याचे, आणि ते घरातलाच माणूस आहे, आणि त्यांनीच अं, ह्याला पिस्टनना घडवलेलं आहे, लहानाच मोठं त्यांनीच केलेलं आहे.
हा, बर बर. एक प्रकारे मला वाटते अं, साधारणतः पिस्टनला तुम्ही गॅपवर ठेवताय, म्हणजे असं नियोजनबद्ध चाललंय. बापू, अं, मला वाटते आता दोन बैल आहेत, सोन्या आणि पिस्टन, दोन्ही पण टॉपची पळतात आणि नियोजनबद्ध चाललंय हे तुमचं, कसं काय नियोजन लागते?
हो, नाही नियोजन ओमकारच करतो, आणि ते आणि आम्ही गॅपनीच पळवतो, पाच सहा दिवसात गॅपनी पळवतो बैल.
हा, बर. साधारणतः मला वाटतंय अं, वाढदिवसाचं
हॅलो, कटफळ केसरी संयोजन टीम मधल्या यशस्वी होण्यासाठी ज्या संयोजकांनी जीवाचं
तर बापू, परवा वाढदिवस झाला तुमचा,
हो.
रान केलं, रक्ताचं पाणी
वाढदिवसाचं गिफ्ट दिलं म्हणावं लागेल.
हो,
केलं, त्या
हा.
ते से- दोन्ही गाड्या सेमीला हे झाले, पण आज त्याचं गिफ्ट आज दिलं त्यांनी.
सर्व संयोजकांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
अं, धनी दादा आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार, काय सांगाल, काय कशा पद्धतीने गाडी पाहिली आज?
नमस्कार. आज अं, चांगली गाडी पळाली, अंतरात गाडी पळाली.
हा बर. आणि एक प्रकारे म्हणावं लागेल की फायनलला तुफान स्पीड लागली गाडीला.
हम्म चांगलं स्पीड लागलं होतं फायनल.
हा, काय होते तुम्ही मागे धरला की
मा करायची सवय आहे.
अं, तरी सनी दादा, अं, वादळ आणि पिस्टनची जोडी प्रथमच तुम्ही चालवली, तर
हा ना.
हम्म हम्म आज अं, गाडीला दोन्ही बैलांना तळ जास्त काढते गाडी आणि खालून तळातनच जास्त गाडी पळाली.
काय वेगळे पण जाणवले या जोडीचे? बर.
अंतर टाकत खालूनच अंतर टाकत गाडी पळाली.
थांब ना पाच
आणि एक प्रकारे अं, मैदान कशा रीतीने झालं?
थांब, सुट्टी नाही दोन.
मैदानाच आता मैदानाबद्दल आता काय बोला तेवढं कमीच आहे. मैदान एक नंबर झालं.
तुम्ही स्वतः ड्रायव्हर होता, त्यामुळे काय अनुभव होता मग?
हा.
कारण ड्रायव्हर सगळ्यात जास्त बैलगाडीवर माल म्हणजे मा- मालक तर सहभाग असतोच, पण ड्रायव्हर महत्वाचा असतो.
हम्म. आज लाईटीचं एकदम उत्तम सोय होती, खालून वरपर्यंत सोय होती.
हा
मग फाट्या एकदम स्पष्टपणे दिसत होत्या.
बर.
जसा उजेड असतो त्या प्रकारे प- उ- आ- आ- अडथळा निर्माण नाही आला.
म्हणजे कोणताही अं, म- त्रास झाला नाही असं. बर. अं, सनद साहेब आहेत आपल्या समवेत. अं, अप्रतिम नियोजन केलं आज सर्व कमिटीने.
नियोजन मस्त झालं. परवा तुम्ही बाईट घेतली त्याप्रमाणे मैदानाचे जे नियोजन झालं होतं त्याप्रमाणे एकदम व्यवस्थित अं, मैदान पार पडलं.
हा हा
एक निकाल आमच्याकडून चुकला, तो पण आम्ही क्वार्टर फायनलचा निकाल परत दुरुस्त करून दिला, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
बर.
पण ज्या प्रमाणात जे मैदान पार पडलं आज, आपण परवा बाईटमध्ये सांगितलं होतं, एखादी एक सुद्धा गाडी फसणार नाही, नव्याण्णव टक्के गाड्या फसणार, एखादी गाडी फसली तर फसल. ती पण गाडी एक फसली कारण एकच की पब्लिकनं दोन्ही साईडनं फिल्डिंग लागल्यामुळे गाड्या एखादी एक गुंतल्या, म्हणून तो ऍक्सिडेंट झाला, नाही तर एक सुद्धा ऍक्सिडेंट मैदान झाला नाही.
अं,
अशा पद्धतीने मैदान चांगलं पार पडलं.
आज अं, पोपटराव आणि बकासूर होता. क्वार्टर फायनलला गाडी होती दोन नंबरला उतरलेली, अं, का पळवली नाही, म्हणजे कसं काय नाही?
नाही नाही गाडीचं काय, आता मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे उद्या टाकेल.
हा
बैलाला परवा दिवशी पत्री केली, पायाने उठ उठता उठता सुद्धा येत नव्हतं, मोबाईल स्विच ऑफ झाला, आता तो व्हिडिओ दाखला असा, तरी पण तो त्या- त्या जिद्दीवर जो पळाला त्याने आज समाधान केलं.
बर बर
कसं होतं, पायरा येत होत नाही, पायरा झालाय तर पळू ह्या हिशोबाने आम्ही गाडी आणली ती, नशिबाने क्वार्टर फायनलचा गुलाल मिळाला, त्यातच आम्ही मोठं समाधानी आहे.
बर बर. हे प्रकार
म्हणजे बैलाला बैलाला परवा दिवशी उठता येत नव्हतं, आज ते क्वार्टर सेमी पर्यंत पळाला, हेच ह्यात मोठं
गाड
त्यातच समाधान आहे.
समाधान आहे.
आणि अं, आम्हाला अं, पिस गाडीला बस- बस- तुफान स्पीड लागलेलं गटाला पिस्टन आणि अं, पोपटराव दिसेल का आम्हाला?
गटाला गाडी बी तेवढी पळाली होती, गटाला गाडी लय पळाली होती. हो, दिसल नक्की.
हा
घरची बैल आहे ती,
नाही दिसल,
हा
घरची गाडी आहे, पळेल एका दिवशी पळेल, नक्की शंभर टक्के
नाही पळाली एका नक्कीच.
शंभर टक्के.
पळेल.
योग आला तर पळेल गाडी.
आमच्या आमच्या बंधुराच्या लग्नात पिस्टन प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता, त्यामुळे ते काय होतं, बैल समोरच्याला आपण कधी मागतो किंवा आपल्याला वाटतंय आपण त्या बैलाबरोबर पळू शकतो.
हा, ते पाहिली मी व्हिडिओ. हा
मला आजपर्यंत वाटत नव्हतं की आपला म, बैल त्या बैलाबरोबर पळेल. म्हणजे त्यामुळे आम्ही त्यांना पण म्हणलं ना की आपण गाडी हाणू. ज्या दिवशी नवीन बैल घेतला त्या दिवशी आपण म्हणलो आपण बाप्पू ह्या गाडीबरोबर बैलाबरोबर गाडी पळेल. कसं होतं, विनाकारण बैल मागून मारखान्यात काय अर्थ नाही. बैल किती पळतो हे लक्षात घेऊनच नंतर पायऱ्या केलं पाहिजे.
अं, अगदी शांत संयमी बैलगाडी मालक आहेत आणि दोन हिरे लाभलेत म्हणावं लागेल.
नाही नाही, दोन हिरे लाभले तर ज्या दिवशी बैल मागितला त्या दिवशी बैल दिला असता, पण बापूंनी सांगावं होता की बैल मागितला म्हणून.
हा,
आता मागितला मागच्या महिन्यात, तो पण नवीन बैल घेतल्यानंतर.
बरोबर.
अशा पद्धतीनं म्हणजे सगळ्या घरातले संबंध सगळे.
ना.
अं, दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि नक्कीच अं, भविष्यासाठी शुभेच्छा. आणि काय काय आनंद आहे आज.
बापू.
एक नंबर.
विशेष नाही आज, हा? पान फेडलं डोळ्याचं पाहिलं.
हो, एक नंबर.
काय सांगाल पिस्टन बद्दल, काय सांगाल?
पण परवा दिवशीच फेडलं.
पिस्टन बद्दल काय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सांगायची काय गरजच नाही.
हा. सर्व अपेक्षा पूर्ण करतोय. अं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.